नमस्कार, आपण पाहत आहात R Shirdi news channel. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुलामध्ये संकुलाचे संस्थापक कैलासवासी का.ल. शिंदे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील व कैलासवासी का.ल. शिंदे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या स्पर्धेमध्ये सुमारे 90 विद्यालयांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये 153 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर PG Gunjal होते. विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेऊन आत्मनिर्भर झाले पाहिजे. वक्तृत्व ही एक कला आहे. त्यांनी का.ल. शिंदे पाटलांच्या स्मृतींना उजाळा दिला. वक्तृत्वाने आत्मविश्वास वाढतो असे सांगितले. डॉक्टर जयंत गायकवाड यांनी मनोगतामध्ये वक्तृत्व कला वाढवणे गरजेचे आहे. अनेक पुस्तके उपलब्ध आहेत. पुस्तके वाचून वक्तृत्वामध्ये पुढे जाता येते असे सांगितले. चांगला वक्ता होण्यासाठी अभिनय करता आला पाहिजे. त्यांनी विविध वक्त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांपुढे ठेवला. का.ल. शिंदे पाटलांकडे वक्तृत्व नव्हते, परंतु कर्तृत्व होते. संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सध्याचे युग स्पर्धेचे युग आहे. स्पर्धेचा स्तर वाढलेला आहे. विद्यार्थ्यांना अपार कष्ट करून स्पर्धेला सामोरे जावे लागते. या स्पर्धेत अपयश जरी आले तरी थांबायचे नाही. नेहमी यश मिळवण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवावा असे सांगितले. याप्रसंगी रामनाथ सदाफळ, सर्जेराव मते, संकुलाचे प्राचार्य VS Gadekar, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, प्राचार्य निशा चेंगोट, उपप्राचार्य अशोक बोरसे, प्राध्यापक शरद गमे, समन्वयक प्राध्यापक राजेंद्र पटारे, ज्ञानदेव गमे आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक रमेश आहेर यांनी केले. सूत्रसंचालन सोनाली थोरात व कल्पना गमे यांनी केले. आभार जाधव यांनी मानले. या स्पर्धेसाठी आलेल्या स्पर्धकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण दिसून आले. R Shirdi news media, Rahata.
वर्ग, पत्रकार मित्र आणि विद्यार्थी मित्र, मगाशीच सतीशरावांनी सांगितलं की शिंदे पाटील फार कमी बोलायचे आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष स्थान मला देण्यात हाच हेतू आहे की मी भाषण करतच नाही, कुणी हट्ट धरला तर दोन चार वाक्य बोलतो. त्यामुळे बहुतेक अध्यक्षपद माझ्याकडे आलं असावं, कारण दिवसभर भाषण ऐकायचीच आहे, त्यामुळे कमी बोलणारा वक्ता असावा म्हणून माझी निवड झाली. त्याबद्दल संयोजकाचे खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे. <laughs> तर शिंदे पाटील अभिवादन यासाठी की त्यांच्यामुळेच मी या बॉडीवर पहिल्यापासून आहे. एकदा मला त्यावेळेला खूप काम असायचं, त्यावेळेला म्हटलं मी एक मला 2-3 नावं सुचवतो. तर मगाशी रमेश भाऊने सांगितलं, इतके चिडले माझ्यावर, तुम्ही आता आला या गावामध्ये, कारण मी बाहेरचा आहे आणि मला या गाव माहीत असताना मला तुम्ही सुचवताय, नाव तुमचं सुचवलं म्हणून तुमचं नाव सुचवले, तुम्ही या बॉडीवर. त्यामुळं त्यांचा आदेश पाळून आणि रमेश भाऊनी ते परत हट्ट धरल्यामुळं या बॉडीवर आहे.
त्यांना मी या स्पर्धेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. एका स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळालं नाही म्हणून आपण थांबायचं नाही, सतत प्रयत्न करीत राहायचं. आपण कुठं कमी पडलो याचा अभ्यास करीत राहायचा आणि अभ्यासपूर्वक आपण जर मार्गक्रमण केलं तर निश्चितपणानं आपलं यश हे आपल्या पाठीमागं आल्याशिवाय राहणार नाही. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व विद्यार्थ्यांनी काम करावं, या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. तुम्हाला सर्वांना या निमित्तानं मी या स्पर्धेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.